राधे राधे. मी एक शॉर्टमध्ये कालचा मेसेज केलेला आहे, तर तो लोकांना खूप आवडला, म्हणजे कामाचाच होता, म्हणजे त्यामुळे मी म्हटलं ह्याच्यात आधी शेअर करते. ज्यांनी समजा तो शॉर्ट बघितला नसेल तर अतिशय उपयोगी गोष्ट आहे त्यात, की आजकाल सगळ्यांच्या ना टाचा पाय फार दुखतात. मेन म्हणजे टाचा, पाय जमिनीवर लावत नाही आणि मग कुठे फिरणं नाही, मग एका जागी बसून वजन वाढतं, असे सगळे एकात एक मिसळलेले प्रॉब्लेम असल्यामुळे मी विचार केला की या चा टाचेसाठी जर उगाचच अँटीबायोटिक्स आणि इंजेक्शन आणि औषधं घेण्याच्या ऐवजी जर का ह्याने बरं वाटलं मी सांगितलेल्या उपायाने तर काय हरकत आहे ना. म्हणून मी सांगते की तिळाचं किंवा सरसोचं तेल जरा कोमट करून तळव्या आपल्या पायाच्या तळव्याला चोळायचं, पण ना जरा त्या जरा खूप जोर नाही काढायचा, पण जरा जोर काढून चोळा. ह्याचं कारण आहे त्याच्या त्या पायातल्या ज्या नसा आहेत ना त्या जरा अशा मंद झालेल्या असतात, ॲक्टिव्ह झालेल्या अस न असतात. रक्तप्रवाह जर पोचला नाही तरी पण हा त्रास होऊ शकतो. म्हणजे मी काय डॉक्टर नाही, पण ज्याने बरोबर बरं वाटतं त्याचं मी सांगते की तुम्ही जर कोमट तिळाचं तेल लावून जरा चांगला मसाज केला किंवा गरम गरम म्हणजे कोमट सरसोचं तेल लावून जर का मसाज केलात ना तर खूप फरक पडतो. आणि किंवा अजून एक उपाय आहे की सुंठ आणि मीठ जरा तव्यावर गरम करून त्याची पोटली करून त्याचा पण तुम्ही जर का शेक दिलात तर फायदा होतो. जर तुम्हाला म्हणजे खरं अतिशय त्रास होत असेल आणि या अँटीबायोटिक वगैरे इंजेक्शन घेऊन हे झालं असेल तर हा पण एक घरगुती उपाय करून बघायला हरकत नाही. आपल्याला वाटतं कधी कधी मोठे मोठे उपाय थकतात, तिथे छोटा घरगुती उपाय काम येतो. म्हणून मी हा तुमच्याशी शेअर केला. तर ज्यांच्या टाचा दुखत असतील त्यांनी हे करायला काही हरकत नाही. आता मी मूळ मुद्द्याकडे वळते की विशाखाचं आपण सांगितलं जे वृश्चिक राशीत हे विशाखा येतं, आणखीन अनुराधा आणि ज्येष्ठा हे तीन येतं. त्यातलं विशाखाचं मी काल तुम्हाला सांगितलं. आता मी सांगणारे अनुराधा आणि ज्येष्ठा जे वृश्चिकमध्ये येतात, कळलं की नाही. आता अनुराधा हे नक्षत्र सूर्य असतो त्याचा हे मेन, आणि त्याचं सिम्बॉल असतं विजयद्वार. विजयद्वार असतं किंवा कमळाचं फूल असतं किंवा हे जे मोठे मोठे स्वामी वगैरे गुरु असतात त्यांचा तो दंड असतो ना, तो पण असतो. या तीनातलं तिन्हीमधलं कुठलंही एक असतं.
ते विजयद्वाराचा तुम्ही फोटो काढून जरी तो तुमच्याजवळ ठेवला तरी ते ॲक्टिवेट होतं. कमळाचा फोटो ठेवू शकता, तर ते त्यांनी पण हे अनुराधा नक्षत्र ॲक्टिवेटेड होतं. कारण अनुराधा नक्षत्र हे चांगल्या नक्षत्रात गणलं जातं. अनुराधा नक्षत्राची जी लोकं असतात ते अतिशय कष्टाने आणि विजयापर्यंत पोचतातच. ह्याचं कारण विजयद्वार हेच त्यांचं सिम्बॉल आहे, त्यामुळे त्यांना विजय मिळतो. ते चा चांगले असतात, विचाराने असतात, कर्तृत्वाने असतात आणि काम पण तसंच करतात. त्यामुळे हे नक्षत्र अतिशय चांगलं नक्षत्र मानलं जातं. याचं प्रा प्राणी असतो हरणी, म्हणजे स्त्री म्हणजे ह हर हरणी. आणखीन बुलबुल हा पक्षी असतो आणि नागकेशर किंवा बकुळ यात यातलं कुठलंही एक त्याचं झाड असतं. तर बकुळाचं पण तुम्ही फुलबिल ठेवू शकता आपल्या आपल्या ह्याच्यात. त्यांना ना हाडांचे किंवा ब्लॅडरचे आजार जास्त, कारण त्यांचं ते म्हणजे आधिपत्य अनुराधा ना नक्षत्राकडे असतं. हा हाडं दुखी किंवा हाडं चांगली ठेवण्याचं, आणखीन ब्लॅडर चांगलं ठेवायचं कार्य त्यांच्याकडे असतं. त्यामुळे आजार बिजार पण ह्याचेच ह्या नक्षत्रातल्या लोकांना जास्त होऊ शकतात, म्हणून त्यांनी काळजी घेतली पाहिजे. कळलं की नाही? आणि याचा लकी नंबर असतो आठ आणि यांचा लकी रंग असतो लाल किंवा गुलाबी. नंबर आठ म्हणजे तुम्ही मोठा कारचा नंबर नंबरामध्ये एखादा आठचा घेऊ शकता किंवा मी सांगितलं घरामध्ये घेऊ शकता. कशातही आठ आठ जर लकी असेल तर काय हरकत आहे वापरून, त्यांनी जर नुकसान होणार नसेल तर नक्की आठ नंबर वापरायला हरकत नाही. हे लोक वैज्ञानिक असतात किंवा कलाकार असतात किंवा मनोवैज्ञानिक असतात. कळलं की नाही? आता आपण जाऊया ज्येष्ठा. ज्येष्ठा म्हणजे ज्येष्ठ, म्हणजे ज्येष्ठ म्हणजे श्रेष्ठ असं म्हणतात. परंतु हे ना गंडमूल नक्षत्र असतं. म्हणजे ह्याची ना तुम्ही जर का एखाद्या ज्योतिषाकडे गेलात तर ते शांती करायला सांगतात. आता का तर वृ वृश्चिक नक्षत्राचं शेवटचं असतं हे आणि धनु नक्षत्राचं पहिलं. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की शेवटचं जे नक्षत्र असतं त्यातले काही भाग पहिल्या ह्याच्यात आणि काही भाग दुसऱ्या राशीमध्ये जातं. आणि ह्याचं का त्यांना असं ते म्हणतात, कारण वृश्चिकमधलं जे असतं ते जलतत्व असतं, आणखीन धनुमध्ये जे जातं ते अग्नितत्व असतं. आणि जल आणि आणि अग्नी म्हणजे तुम्हीच सांगा ना, हे एकत्र झाल्यावर काय, ते ऑपोजिट असतात ना. ही दोन्ही तत्व ऑपोजिट असतात, त्यामुळे खूप त्रास होण्याची शक्यता असते. म्हणून ज्योतिषी वगैरे शांत करायला सांगतात. ही ह्या ह्याची मुलं ना, ह्यांना सर्दी, खोकला, तापाचा सतत प्रॉब्लेम असतो. ही मुलं थोडी हट्टी, जिद्दी असतात. त्यामुळे असं म्हणतात, आता मी ते अभ्यास कर त्यात जे आलं आहे ते मी तुम्हाला सांगते की एक वर्षाच्या आत त्यांची ग्रहांची शांती करायची असते. पण जेव्हा हे सगळं करून ते बाहेर येतात तेव्हा त्यांची मेंटल पॉवर अतिशय स्ट्रॉंग असते. ते खूप हुशार असतात. ते सगळी कामं अत्यंत चलाखीने आणि अत्यंत शिस्तबद्ध आणखीन हुशारीने करतात. कळलं की नाही? ह्यांचे व्यक्तिमत्व अतिशय चांगलं असतं, एकदम स्मार्ट असतात. फक्त दात जरा <laughs> त्या मानाने खराब असतात, कळलं की नाही? पण अतिशय प्रोटेक्ट करायला पक्के असतात. म्हणजे एखाद्या पॉलिटिशियनने बॉडीगार्ड म्हणून या ह्या माणसाला जर ठेवलं, या व्यक्तीला जर ठेवलं, तर पूर्ण शहानिशा केल्याशिवाय ते त्या माणसापर्यंत त्या त्या कोण जो भेटायला येईल त्याला सोडणार नाहीत. इतके ते खंबीर असतात, इतके ते प्रभावी असतात, हिंमतवाले असतात, असे लेचेपेचे नसतात. त्यामुळे टू प्रोटेक्ट समवन ते एकदम माहीर असतात ह्याच्यात. आणि असे हे ज्येष्ठ नक्षत्रातली लोकं असतात. याचा देवता इंद्र असतो, कळलं की नाही? आणि आता तिसरं म्हणजे धनुमधलं आता मूळ नक्षत्र. आता हे झालं वृश्चिक, आता धनु. धनुमध्ये मूळ नक्षत्र असतं. हे झाडाचं मूळ जड, मूळ म्हणजे जड ना आपला, म्हणजे कुठल्याही झाडाचं मूळ म्हणजे आपल्या आयुष्याचा जड, हे त्याचं सिम्बॉल असतं. हे संस्कारी असतात, अतिशय चांगले असतात, आपल्या म्हणजे जीवतोड मेहनत करणारे असतात. आपले संस्कार जपणं, आपलं सगळं स्व स्वत्व जपणं हे त्यांना फार महत्त्वाचं वाटतं, कळलं की नाही? हे चक्रवाक पक्षी असतो यांचा मुख्य, आणि देवता निरुती म्हणून असते. आणि त्यांना जांघा किंवा नितंब ह्यांचे आधार असतात ह्या लोकांना. म्हणजे जर का त्याच्याकडे म्हणजे लक्ष दिलं पाहिजे की आपली काळजी ह्या दोन्ही याला जास्त आधार होऊ शकतात हे जे मूळ नक्षत्रात जन्माला आलेले, आणि पटकन दुसऱ्यावर विश्वास ठेवत नाही ते, पण खूप आशावादी असतात. आणि त्यां ते जे बोलतात ना ते खरं होतं, असं त्यांची स्पेशालिटी आहे. आणि हे फिजिशियन असतात, बँकर असतात, प्रवचनकार होऊ शकतात, शेअर मार्केटमध्ये फार चांगलं त्यांचं काम होऊ शकतं. आता पुढचं म्हणजे पूर्वाषाढा. आज मी यावेळेला चार घेतले कारण मग भरभर हे पूर्ण होईल म्हणून. कारण हा ह्याचा हाताचा पंजा किंवा हत्तीचे दात हे त्यांचं सिम्बॉल आहे, कळलं की नाही. हे कसं आहे, पटकन असं आहे आपलं, म्हणजे काही काही लोकांना आपले गुण पुढे पुढे करायची फार सवय असते. मी चांगला, माझ्याकडे येतं, मला येतं. हे लोक असे नाही, आपलं कार्य करून त्यात यश मिळालं की लोकांना कळतं, अरे ह्याच्यामध्ये हा गुण आहे, असे असतात ते. पुढे पुढे करणार नसतात, आपले सुप्त गुण सुप्तच राहावेत असं करतात. जेव्हा त्यांना यश मिळतं तेव्हा आपल्याला कळतं, अरे ह्याचं फारच छान आहे की हा ह्याच्यात हे गुण आहेत की याचं. यांचा वरुण देव असतो, कळलं की नाही. आणि त्यांचा प्राणी असतो माकड, आणखीन पक्षी असतो पोपट. तर तुम्ही यातलं कुठलाही याचे फोटो ठेवू शकता हा पूर्वाषाढा ॲक्टिवेट करण्या करण्यासाठी. यांची पाठ, रक्तग्रंथी ह्यांचं त्यांच्या आधिपत्य असतं पूर्वाषाढाला. तर पाठ वगैरे दुखू नये याची काळजी घ्यायची, कळलं की नाही. हे आता काय काय करू शकतात, म्हणजे कुठल्या ह्याच्यात त्यांचं करिअर होऊ शकतं, तर फॉरेन करन्सीमध्ये होऊ शकतं, इन्कम टॅक्स, वास्तुशास्त्र ह्याच्यामध्ये ते माहीर होऊ शकतात, प्रोफेसर होऊ शकतात. नंतर हे ना जे का जसं ज्येष्ठ ज्येष्ठाला ना एवढं जरा नक्षत्र ओके ओके म्हणतात, पण पूर्वषाढाला अतिशय चांगलं. जसं अनुराधा नक्षत्र चांगलं तसं पूर्वषाढाला असं म्हणतात, हे हे नक्षत्र चांगलं आहे, लग्न बिग्न ह्या नक्षत्रात पटकन जमतात वगैरे असं म्हणतात. तर या प्रकारे ही चार नक्षत्र झाली, आता थोडीच राहिली आहेत. तर राधे राधे.